उज्ज्वल भविष्यासाठी हे एक अत्यंत स्तुत्य आणि सकारात्मक अशा प्रकारचं पाऊल आहे. माझ्या कोपरगावकरांचं आरोग्य, माझ्या कोपरगावकरांचं मुलांचं मुलींचं शिक्षण, ह्याही गोष्टी आम्हाला आमच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. आपल्या इथं आपल्याला कोपरगाव स्वच्छ, व्यवस्थित आणि आधुनिक पायाभूत सुविधांच्यासाठी दोनशे ऐंशी कोटी रुपयाची ही भूमिगत गटार योजना, त्याचबरोबर त्याला सिवेज ट्रीटमेंट प्लांट, त्याला एस टी पी शॉर्ट फॉर्ममध्ये म्हटलं जातं आणि हा मंजूर करण्यात आला आहे. ही महत्वाकांक्षी योजना लवकरच आपल्याला पूर्णत्वाला न्यायची आणि ते मंजूर करण्याचं काम हे आशुतोष काळेंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही गोष्ट पण आपण विसरता कामा नये. एकंदरीतच शहरातील कचरा संकलन अधिक सुसूत्र करण्यासाठी प्रभाग निहाय आपल्याला घंटागाड्यांची वाढ करावी लागणार आहे, स्वच्छता कर्मचाऱ्यांची वाढ करावी लागणार आहे, प्रत्येक घरातील कचऱ्याचं ऑनलाईन नोंद ठेवावी लागणार आहे. अशा उपाययोजना करता येतात, त्या आम्ही करून दाखवल्यात. इंदूर शहर देशातलं एक महत्वाचं शहर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. सातत्याने देशात पहिल्या क्रमांकाचं स्वच्छ शहर म्हणून ते त्या ठिकाणी बक्षीस मिळवतात. तशा पद्धतीनं आपल्याला उद्याच्या काळामध्ये पुढे जायचंय. कचऱ्याचं शास्त्रीय वर्गीकरण करून त्यातून सेंद्रिय खत निर्मितीला चालना देण्याचा निर्धार देखील आपल्याला करायचा आहे. शहरामध्ये वारंवार तुंबणाऱ्या गटाराची कायमस्वरूपी दुरुस्ती करून वाढत्या बांधकामाबरोबर होणारी धूळ नियंत्रणात ठेवण्याच्यासाठी शाश्वत उपाय आणि यांत्रिकीकरण व्यापक वापर हा स्वच्छ माझ्या कोपरगावच्या करता निर्णायक ठरणार आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो आम्हाला जायचंय. पालिकेने जिथं आरक्षण केलेलं टाकलेलं आहे तिथं खाजगी भूखंडावर वाढलेली झाडं झुडपं हटवण्याच्यासाठी आपण आपण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही. तिथं झुडपं हटवण्याच्यासाठी मी तर बारामतीमध्ये एक जेसीबी घेऊन टाकलेला आणि त्याच्यातून आपण ते सगळे स्वच्छतेचं काम करत असतो. हा सर्वसमावेशक आराखडा कोपरगावला स्वच्छ, निरोगी, आधुनिक हे बनवण्याच्या करता दृढ संकल्प अधोरेखित करत आहे. आणि म्हणून माझ्या कोपरगावचा सांस्कृतिक आध्यात्मिक विकास करण्याच्या करता, इथं ऐतिहासिक वैभव वैभवाला नवी उंची देण्याच्या करता आपल्याला आधुनिक पद्धतीची उद्यानं विकसित करायची. आगामी सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर पौराणिक गोदाकाठ क्षेत्रामध्ये सुशोभीकरणाचं काम आपल्याला करायचं आहे. नाल्यांचे प्रवाह सुधारण्याच्यासाठी आपण वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. शहरातील पौराणिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करून कोपरगावला धार्मिक पर्यटनाचं आकर्षक केंद्र बनवण्याचा आमचा सगळ्यांचा दृढ त्या ठिकाणी निश्चय संकल्प आहे. समाजासाठी दीपस्तंभाप्रमाणे असलेल्या महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण करायचंय. वीर महाराणा प्रताप आणि आद्य पुरुष एकलव्य यांच्या स्मारक उभारणीला गती द्यायची. ह्या ऐतिहासिक अभिमानाला योग्य अशा पद्धतीचा न्याय द्यायचा आहे. ह्या आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे, महाविभूतींचे अशा पद्धतीची स्मारकं आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शहराचा अभिमान असलेल्या माझ्या जिजामाता उद्यान आणि माधवबाग याच्याही नूतनीकरणाच्या करता माझ्या कोपरगावच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे, ही पण गोष्ट आपण विसरता कामा नये. शहराच्यासाठी मंजूर झालेल्या एकशे एकतीस कोटीच्या पाणी पुरवठा योजनेची कामं आपल्याला तातडीने पूर्णत्वाला न्यावी लागतील. मित्रांनो, दररोज माझ्या फोन कोपरगावकरांना पाणी मिळालं पाहिजे याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. शहराची भूजल पातळी उंचावण्याच्या करता आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग सारखा देखील कार्यक्रम घ्यावा लागणार आहे, त्याला प्रोत्साहन द्यावं लागणार आहे. क्रीडा क्षेत्राला, क्रीडा संस्कृतीला चालना देण्याच्यासाठी शहरामध्ये क्रीडा संकुलन, इंडोर गेम्स हॉल, आधुनिकीकरण आणि जॉगिंग ट्रॅकची निर्मिती करावी लागणार आहे. आपल्या इथल्या कला सम्राज्ञी कौशल्याबाई कोपरगावकर यांच्या नावाने कला मंच उभारणी करून नाट्य संस्कृतीला एक नवी ऊर्जा मिळणार आहे आणि कोपरगावच्या खुल्या नाट्यगृहाचं काम देखील आपल्याला लवकरात लवकर पूर्णत्वाला न्यायचं आहे. अशा पद्धतीने अनेक कामं तुम्ही ते आमच्या विजन डॉक्युमेंट्समध्ये पहा. हे करण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे. त्याकरता तुमच्या आशीर्वादाची, माय माऊलींनो तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची, माझ्या बांधवांनो तुमच्या सहकार्याची आणि तरुणांनो तुमच्या उद्याच्या भवितव्याचं स्वप्न साकार करण्याच्या करता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. ह्या कामाच्या करता, ह्या विकासाच्या करता पाठबळ हे केंद्राचं, राज्याचं लागणार आहे. पाठबळ हे आम्हा लोकांचं लागणार आहे. मी आज तुम्हाला या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो, ह्या कामाच्या करता जे काही पाठबळ लागेल, जे काही सहकार्य लागेल ते देण्याच्या करता हा अजित पवार तुमच्या समोर कुठं कमी पडणार नाही ह्याबद्दलचा शब्द देतो. कारण मी त्याच्यामध्ये काही उल्लेख केला की बघा हे वाटायला लागले, हे असं करायला लागले, पण विकास कामाला मदत करणं हे तर माझा हक्क आहे, तो तर मी देणार, तो तर मी करणार. आणि त्याच्याकरता एक हरहुन्नरी कार्यकर्ता या नात्याने आमचा आशुतोष काळे हा सतत प्रयत्नशील असतो. जाता जाता एकच मी गोष्ट सांगतो, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी सकाळी सहा वाजता उठून कामाला सुरुवात करतो, रात्री उशिरापर्यंत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या कोपरगाव मतदारसंघात देखील आज महाराष्ट्रामध्ये बिबट्यांची संख्या वाढली. माझा पुणे जिल्हा, माझा नाशिक जिल्हा, माझा अहिल्यानगर जिल्हा. आणि त्याचा एक प्रसंग सांगतो. कोपरगाव तालुक्यातील काही नागरिकांच्यावर हल्ले झाले, दुर्दैवाने दोघांचा मृत्यू झाला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आशुतोषनी फोन केला. त्या घटना घडल्या होत्या, रस्ता बंद केलेला होता, तिथं तो गेला आणि तिथून त्यांनी मला फोन केला. मी अतिशय महत्वाच्या मीटिंगमध्ये होतो, कारण मला पुरवणी मागण्या उद्याच्याला आठ तारखेला सादर करायच्या. त्याच्यामुळे मी माझ्या पीएला सांगितलं की आत्ता नाही, माझी मीटिंग झाल्यानंतर मी फोनवर येईल. त्यावेळेस माझ्या पीएला आशुतोषने सांगितलं, दादा मीटिंगमध्ये असले तरी देखील मला दादांशी ताबडतोब बोलायचं, मी ऐकणार नाही, मी दादांच्या पक्षाचा आमदार आहे, माझं महत्वाचं काम आहे, माझं आत्ताच्या आत्ता दादांशी बोलणं करून द्या. पुन्हा पीए, दादा ते असा असा म्हणतोय. मला वाटलं याला काहीतरी दिसतंय. मग दादांना आशुतोषचा फोन मी घेतला आणि त्यावेळी माझ्या पीएनी चालू मीटिंगमधनं मला तो फोन आणून दिला आणि सर्वांवर सर्वांना त्यांनी स्पीकरवर घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते मला बोलून दाखवलं. मित्रांनो, क्षणाचाही विचार न करता फोन ठेवलं ठेवलं मी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं, ताबडतोब तिथं असं असं घडलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, निष्पाप त्या मुलाचं आणि त्या व्यक्तीचं तिथं निधन झालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या पद्धतीनं तुमचा आशुतोष हा कधी कधी अशी का लाडकी दादागिरी, आम्ही लाडक्या बहिणींना मदत केली पण ही लाडकी दादागिरी माझ्यावर चालवतो. महाराष्ट्र मला घाबरतो. मी सांगितलं ना मी आत्ता भेटणार नाही, लगेच म्हणतात दादाचा मूड दिसत नाही, आता नको भेटायला, परत ना परत. परंतु ती दादागिरी त्याची मी सहन करतो. त्याचं कारण ही लाडानी असलेली दादागिरी आहे. आग्रह तुमच्या सर्वांच्या काळजीपोटी त्याने त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याच्यामुळं ती लाडकी दादागिरी मी आनंदाने सहन केली आणि इथून पुढं पण सहन करत राहील. त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये तुम्ही बाळगू नका. आपल्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पण जे काही शब्द मी दिलेले होते ते शब्द पाळण्याचं काम मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, अतिशय योग्य अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगरपालिका, माझ्या नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. त्याच्यात सगळेच उमेदवार आम्ही दिलेले आहेत, परंतु सगळ्यात अनुभवी, सगळ्यात उत्तम, योग्य जर उमेदवाराची आपण चाळणी लावायचं ठरवलं तर सगळ्यात उत्तम, अनुभवी, योग्य उमेदवार, आर्थिक शिस्तीचा उमेदवार काका ह्या ठिकाणी आहे. आता तुम्ही भरभक्कम पाठिंबा द्या. काका ह्या शहराचा आशुतोषच्या निमित्तानं, आमच्या सगळ्यांच्या निमित्तानं चेहरा मोहरा बदलून दाखवतील हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.